मराठी दोन अक्षरी शब्द. एक मात्रा असलेले शब्द. एकाराचे शब्द. एक एक. के र केर. के ले केले. खे र खेर. खे प खेप. के स केस. के ले केले. खे ड खेड. घे रा घेरा. चे प चेप. चे क चेक. चे न चेन. जे व जेव. चे व चेव. ठे वा ठेवा. ठे च ठेच. ठे का ठेका. ठेचा ठेचा. डे रे डेरे. ढे प ढेप. ते ल तेल. ते ज तेज. ते ढ तेढ. ते रा तेरा. थे ट थेट. दे ह देह. थे र थेर. दे व देव. दे श देश. ने णे नेणे. पे ज पेज. पे य पेय. पे र पेर. पे ठ पेठ. पे टी पेटी. फे स फेस. फे ड फेड. बे ल बेल. बे ली बेली. भे ड भेळ. भे द भेद. मे न मेन. मे ढा मेढा. रे डा रेडा. रेषा रेषा. रे घा रेघा. वे ड वेड. वे णी वेणी. वे ध वेध. वे ळ वेळ. शे ठ शेठ. शे व शेव.